सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र आदमापुरातील बाळूमामा देवालयात जागरणानिमित्त नुकतीच भाकणूक पार पडली. संत बाळूमामांचे भक्त व मुख्य पुजारी कृष्णा डोणी वाघापूरकर यांनी ही भाकणूक केली. महाराष्ट्राच्या राजकारणावर यावेळी मोठं भाकीत करण्यात आलं. बाळूमामांच्या भक्तांमध्ये या भाकणुकीविषयी प्रचंड उत्सुकता असते. शेती, सामाजिक, आर्थिक, राजकीय तसेच आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर यावेळी भाष्य करण्यात आलं. सध्याच्या अस्थिर वातावरणाच्या पार्श्वभूमीवर राज्यांच्या राजकारणातील भाकणुकीकडे अनेकांचं लक्ष होतं. महाराष्ट्रात छोटे पक्ष राजकारणात आघाडीवर घेतील असं भाकीत वर्तवण्यात आलं. राज्यांच्या राजकारणात येत्या काळात मोठी उलथापालथ होईल. राजकीय नेते कोलांट उड्या मारतील, सत्ता संपत्तीच्या मागे धावतील, सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील, राजकारणात मोठा गोंधळ होईल, हाणामारीचे प्रसंग उद्भवतील असं सांगण्यात आलं. चालू वर्षात अनेक राजकीय नेते घोटाळ्यात अडकून तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेचे सिंहासन डळमळत राहील असं भविष्य वर्तवण्यात आलं. तिसऱ्या महायुद्धाची शक्यता हे सुद्धा भाकणुकीत लिहिलेलं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसची भाकणूक. जागतिक पातळीवरील वातावरणही चिंताजनक राहणार असल्याचं भाकीत वर्तवण्यात आलं आहे. जगातील अनेक राष्ट्रांमध्ये युद्ध होण्याची शक्यता असून त्याची परिणिती तिसऱ्या महायुद्धात होईल. युद्धाचा भडाका उडेल. भारत पाकिस्तानाचं छुपं युद्ध होईल. चीन राष्ट्र भारतावर आक्रमण करेल, मात्र भारतीय सैनिक त्यांना परतवून लावतील. तिरंगा झेंडा आनंदात राहील असंही सांगण्यात आलं. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा हे सुद्धा भाकणुकीमध्ये आलेलं आहे. वातावरणातील बदलाचा शेतीतील मोठा फटका बसेल असं भविष्य बाळूमामांच्या मंदिरात वर्तवण्यात आलं. सामान्य माणसाला जगणं मुश्किल होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. नदीकाठावरील जमीन ओसाड पडेल. कर्नाटक राज्यातील जलाशयाचं मोठं भगदाड पडेल. ज्याच्याकडं धान्य तो शहाणा होईल. वैरणीला सोन्याची किंमत येईल. धान्याची व वैरणीची चोरी होईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला आणि बैलाची किंमत बकऱ्याला येईल. ऊसाचा काऊस होईल. साखरेचा भाव तेजीत राहील. ऊसाच्या कांड्याने व दुधाच्या भाड्यानं राज्यात गोंधळ उडेल. व्यापारी वर्ग शेतकऱ्याची मोठी लुबाडणूक करेल. शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण होईल असेही यावेळी सांगण्यात आलं आहे. तुम्हाला ही भाकणूक खरी आहे आणि एकदम सत्य घटना आहे. म्हणजेच ही भाकणूक एका बाळूमामांच्या पुजाऱ्यांनी सांगितलेली आहे. ही भाकणुकी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच बाळूमामांच्या भक्तांना शेअर करा. आणि ही भाकणूक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बेल आयकॉनवरती टच करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.